आपल्या R K BHATKAR चॅनलवर सहर्ष स्वागत करीत आहे. आमच्या चॅनलला लाईक लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका, असे मी सर्वांना विनंती करते. जय भीम.
शिकल्या आणि बाबासाहेबांना पत्र लिहायला लागल्या तुटक्या मुटक्या अक्षरात. ते पत्र मी इथे आपणासमोर सादर करत आहे. ठीक आहे. आठवणी मनोमनी, आठवणी मनोमनी करुणी जमा हो, पत्र लिहते तुमची रमा हो, पत्र लिहते तुमची रमा. आठवणी मनोमनी, आठवणी मनोमनी करुणी जमा हो, पत्र लिहते तुमची रमा हो, पत्र लिहते तुमची रमा, पत्र लिहते तुमची रमा. पहा, दुसऱ्या कडव्यामध्ये रमाबाई काय लिहितात? बाळ यशवंत खेळतोय छान, बाळ यशवंत खेळतोय छान, झोपायच्या आधी तुमची करतो आठवण, झोपायच्या आधी तुमची करतो आठवण. रूपाहुनी आहे गुणी, रूपाहुनी आहे गुणी, बाळची म्हणा हो, पत्र लिहते तुमची रमा हो, पत्र लिहते तुमची रमा, पत्र लिहते तुमची रमा. अभ्यास करा पण झोपा हो रातीला, अभ्यास करा पण झोपा हो रातीला, आराम करुणी थोडा जपा हो जीवाला, आराम करुणी थोडा जपा हो जीवाला. जीवाची हो घ्या काळजी, जीवाची हो घ्या काळजी, ना कशाची तमा, पत्र लिहते तुमची रमा हो, पत्र लिहते तुमची रमा, पत्र लिहते तुमची रमा. सारखी तुमची आठवण येते, सारखी तुमची आठवण येते, रूप तुमचे मी रोज आरशात पाहते रूप तुमचे मी रोज आरशात पाहते. आठवणी मनोमनी, आठवणी मनोमनी करुणी जमा हो, पत्र लिहते तुमची रमा हो, पत्र लिहते तुमची रमा, पत्र लिहते तुमची रमा. शेवटच्या कडव्यामध्ये काय म्हणते रमाई? मिळताच पतुर लागा हो लिहाया, मिळताच पतुर लागा हो लिहाया, अन खुशालीची बातमी घाला तुमच्या रमोला, खुशालीची बातमी घाला तुमच्या रमोला. बंद इथे करते मी, बंद इथे करते मी मुक्या भावना हो, पत्र लिहते तुमची रमा हो, पत्र लिहते तुमची रमा. आठवणी मनोमनी, आठवणी मनोमनी करुणी जमा हो, पत्र लिहते तुमची रमा हो, पत्र लिहते तुमची रमा हो, पत्र लिहते तुमची रमा.